पण भगीरथ दादांचं नेटवर्क थोडं कमी व्हायला लागलं आता.
पण आमदार समाधानदादा आवताडे हेच आमदार पुन्हा एकदा व्हावेत अशी सर्वांची अपेक्षा आहे.
तर आमच्या पिशेवाडी भागात राम सातपुते आलाच नाही अजून ते.
आमदार आमचा जास्तीत जास्त सरदार भगीरथ दादा भालके.
भगीरथ भालके का?
25-30 साल से रह रहे.
यहाँ का आमदार कौन है?
आमदार अभी समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे है. वो अच्छा लगते है क्या?
हाँ, काम एक नंबर है.
राहुल मस्के गोष्ट विधानसभेच्या या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ताच मंगळवेढा तालुक्यातील आठवडा बाजारामध्ये आलेलो आहोत. चला, आपण आता जनतेची मत साधून घेऊया, जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव काय?
नाव शहाजी कांबळे.
हां, गाव कुठलं?
गाव रड्डे.
बरं, आता उद्याच्या विधानसभेसाठी येणारा आमदार नवीन कोण पाहिजे?
तो चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करणार असावा. आज आज आपल्या तालुक्यात अनेक पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, युवकांना काम नाही, रोजगार धंदे नाहीत. MIDC आहे पण त्या MIDCमध्ये उद्योगधंदे नाहीत. त्या दृष्टीनं सगळा समावेशक आणि चांगलं काम करणारा आमदार मिळावा, एवढंच मी या निमित्तानं सांगू शकतो.
ठीक आहे. हेच आपले सरांनी आत्ताच बोलले की मंगळवेढा तालुक्यामध्ये, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये कामाची हे नाही. अजून तुम्हाला काय वाटतं?
अजून बऱ्याच वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे. आज दक्षिण भागातील 35 गावामध्ये पाणी नाही. पाण्यावर भरपूर 20 वर्ष झालं राजकारण चालू आहे, पण प्रत्यक्षात मात्र पाणी आलेलं नाही. पाणी आल्यानंतर आता दक्षिण भागातील हजारो एकर हेक्टर शेती आहे ती पाण्याखाली येणार आहे. त्यामुळे तो तो भाग सुफलाम सुफलाम होणार आहे. तरी पाण्याचा प्रश्न हा प्राधान्याने कोणतेही आमदार येईना, सरकार कोणतंही असो, दक्षिण भागाला पाण्यासाठी पाण्याचा प्रश्न मिटवला पाहिजे. पाणी हा कित्येक वर्ष जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर दक्षिण भागाला जाणारे सर्व रस्ते खराब झाले आहेत. त्या रस्त्याचा सुद्धा प्रश्न जनतेच्या जिव्हाळ्याचा आहे. आज रस्त्यामुळे बऱ्याच लोकांना कमरेचा, मणक्याचा त्रास चालू झालेला आहे. तरी त्या दृष्टीनं त्यात लक्ष घालावं, एवढं बोलू शकतो.
मग आता जे आमदार साहेबांनी समाधान आवताडे येणारे अनेक नवीन आमदार आहेत. आता चार उद्याच्या विधानसभेसाठी येणारे आहेत आमदार.
हो.
भगीरथ भालके आहेत, समाधान आवताडे आहेत, यांच्याबद्दल तुम्हाला मत काय?
आता ही कसा आहे, शेवटी हा जनतेचा विजय असतो. जनता कोणत्या बाजूला झुकते त्या बाजूला हा आमदार येत असतो. त्या आता सध्या सांगता येणार नाही. आध्याचं वातावरण हे त्या दृष्टीनं कोणत्या ह्याच्याकडे आहे काही सांगता येणार नाही.
आता नवीन चेहरा वसंतराव देशमुखचा आहे, चर्चेचा विषय आहे त्यांचा आमदारकीसाठी, ते सुद्धा उभा राहिलेले आहेत.
परिचारक आहेत, यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता सध्या म्हणलं तर आता आपल्या <clears throat> तालुक्यामध्ये मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये असे बऱ्याच वेळा नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. पण आता कसं आहे, जर जनतेचे कामं करणारा सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम नाही, तालुक्यामध्ये एखादा मोठा उद्योगधंदा नाही, MIDC आहे पण त्यामध्ये काय मोठे उद्योगधंदे नाहीत. आज एक 2-3 हजार तरुणांना काम मिळालं पाहिजे MIDC मध्ये.
मग समाधान आवताडे साहेबांनी MIDC आणलेली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, आणलेल्या आमदार साहेबाचं आम्ही स्वागत करतो, पण आता त्या दृष्टीने ते मंजूर होऊन काम प्रत्यक्षात झालं पाहिजे आणि युवकांना काम मिळालं पाहिजे.
आता जे साहेबांनी आता बोललेले आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे की तरुण पिढीला आणि युवकांना काम मिळलं पाहिजे, MIDC मध्ये काम मिळलं पाहिजे. चला आपण आता पुढं जाणून घेऊया. ताईंकडे आलो आहे. नमस्कार ताई. या ताई बोलायला घाबरतात, त्यामुळं आपण पुढं जाऊया. नमस्कार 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 ताई.
नमस्कार. हे असं उषाबाई रंधवे.
नाव काय? उषाबाई रंधवे.
आणि बघा, असलं पाण्यात माणसं बसते ती. नगरपालिकेला काय झालं सोय करायला? नगरपालिके बाहेरगावची माणसं येते ती, काय नाही, दवा येईल तेव्हा पाण्यातच बसून जायचं इथं. सारखं पाणी, पाय पाय उचला येईना. माणूस म्हणताय नगरपालिकेला काय कमवायला माणसं आहे ती का नाही ती.
बर बर, उद्याच्या विधानसभेमध्ये आमदार कोण पाहिजे?
आता कोण येईल ते येईल ते, पण हे केलं पाहिजे. कुठला का आमदार येणार, काम करायला पाहिजे की.
बर बर, लाडके मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला पैसे मिळाले का?
मिळाले की.
किती मिळाले?
3000.
मग तुम्हाला भाजप सरकार चांगलं आहे का?
दिसल ते काय आमचं काम करेल ते सरकार आम्हाला चांगलं.
बर बर, मग आता तुम्हाला बाजारभावाला दर आहे का?
कशाचा दर आहे? असंच आहे काय काय पडलं या चिखलामुळे माणूस येणार गावात, चिखलामुळे माणसं येणार ते गावात. दरवर्षी असलीच बॉम्ब आहे इकडे.
तुम्हाला आता ज्या भाजप सरकारने अर्ध तिकीट केलेलं आहे ST महामंडळातून, मग ते तुम्हाला फायदा वाटतो का?
फायदा वाटतोय. काय झालं, वाटतंय वाटतंय फायदा.
एकंदरीत तुमचं मत आहे भाजप सरकार हे चांगलं आहे. आत्ताच आपण या बाजार मार्केटमध्ये बाबांची मुलाखत घेतो. नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव काय?
चंदुरशा, आडनाव जमखंडी.
गाव कुठला?
गाव मारळ खरं, राहायला मंगळवेढ्यात आहे.
बर बर, तुम्हाला आमदार उद्याचा आमदार विधानसभेतला आमदार कोण पसंत आहे?
आमदार हा आम्ही आता आलेले आहे.
हा.
ही आमदार माहिती आहे का, हे माहिती आम्हाला काय माहिती.
बर बर बर, आताच्या बाजारामध्ये नवीन बाबा आहे, त्यांना आमदारच कोण आहेत माहित नाहीत. चला, आम्ही आता बाजारात पाऊस पडत आहे, पावसाच्या ह्यानं बाजारात मध्ये जास्त गर्दी नाही झाली. चला, आता आपण पुढे पाहूया. या बाजार पावसाच्या आणि ग्राहकाची आणि व्यापाऱ्यांची तारांबळ उठलेली आहे. एक मिनिट, आपण आता ज्या बोलू आजींना. आजी, नमस्कार.
काय बोल?
बोला, तुम्हाला जे काय वाटतं ते बोला. कशाबद्दल?
कशाबद्दल बोलायचं काय?
आमदार उद्याच्या विधानसभेसाठी आमदार जो आहे तो कोण पाहिजे?
आता काय सांगता येत नाही मला.
आपल्या मंगळवेढा तालुक्याचे समाधान आवताडे आहेत, पंढरपूरचे परिचारक आहेत, भारत भालक्यांचा सुपुत्र आहेत, नवीन चेहरा अजून वसंतदादा देशमुख आहेत. मग तुम्हाला आपल्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी कोण आमदार पाहिजे? सांगा, जे काय म्हणतात सांगा.
आपले आहे तेच समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे पाहिजे. दादांचं कार्य चांगलं आहे.
चांगलं.
त्यांनी मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे मिळाले का?
हा, मिळाली.
म्हणजे आत्ताच्या मंगळवेढा तालुक्यामध्ये समाधान दादा आवताडे हे ताईंचं म्हणणं आहे. दादा, तुझं काय मत आहे?
कशा?
उद्याच्या विधानसभेसाठी आमदार कोण पाहिजे?
समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे पाहिजे. गाव कुठलं?
शेलेवाडी.
शेलेवाडी. नाव काय तुझं?
दत्तात्रय देठे.
दत्तात्रय देठे. दत्तात्रय देठे यांचं मत आहे समाधान दादा आवताडेच यांना. दादांचं काम कसं आहे?
मस्त.
दादाने काय काय सुविधा केल्यात?
भरपूर सुविधा केलेल्या.
ठीक आहे, आता जर शेलेवाडीच्या तरुण युवकाने सांगितलं दादांबद्दल, त्यांनी जरा चर्चा केली. आता पुढे जाऊया, आता आलेत.
मंगळवेढ्यातील दादाने सर्व कामं केलेले आहेत. फिर संवाद दादा आमदार.
मंगळवेढा पंढरपूर विधानसभेत समाधान दादा आवताडे पाहिजे.
हा, मंगळवेढा पण समाधान आवताडे दादा आमदार पाहिजे. गावात सर्व रस्ते, गटरे त्यांनी सुसूचित केले. कारखाने करणार आहेत, मंगळवेढा सुधारणा करणार आहेत. अजून एकच दादा, समाधान दादा आवताडे.
आज मंगळवेढा बाजारामध्ये पाण्यात साठवा जास्त झालेला आहे आणि आपण आता त्यातून दादांची मुलाखत घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला की.
गाव कुठलं?
हुलजंती.
उलजंतीवरून आला का? काय काय विकताय?
गवारी, घेवडा, मिरच्या, दोडका, कारलं, वांगी.
तुमच्या माळव्याला दर आहेत का?
कोई दर नाही, कुठल्याच माळव्याला दर नाही. सकाळ धरून 20 रुपये धंदा झाला नाही.
होय, आज पावसामुळे तुम्हाला गिरायक नसेल.
पावसामुळे नाही, रोजच्या समोर.
तुम्हाला हुलजंती म्हणलं मग मंगळवेढा पंढरपूर विधानसभेमध्ये आमदार कोण पाहिजे?
आमदार आमचा जास्तीत जास्त सरदार भगीरथ दादा भालके.
भगीरथ भालके का?
कारण स्वभाव चांगला आहे माणूस आहे. लोकांपाशी येऊन जाऊन कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला येऊन भेटण्यासारखं आहे.
दादांचं कार्य असं आहे.
हा.
मग, भगीरथ भालक्याने काय काय सुविधा केलेत?
भगीरथ भालके त्याचं वडिलांनी लय सुविधा केलं. आता भगीरथ भालक्याने ते सत्यावर नसल्यामुळं त्याचं होईल ती प्रामाणिकपणा काय काय असेल ते जाऊन भेटलं की दादा आमचा असा आहे म्हणून ते फोनवर बोलू शकतो.
म्हणजे भगीरथ भालक्यांकडे जरी तुम्ही गेला तर तुमचं काम होऊ शकतंय, म्हणून तुम्हाला भगीरथ भालके पाहिजे. मग समाधान दादा का नको?
नाही, समाधान दादा बी तसं काम भरपूर केलंय ते आमदार म्हणून. तसं काय आपल्याला नको असं काय झालं पण.
आताच्या विद्यमान आमदारांनी दादाने का निधी भरपूर आणलेला आहे, मग त्याचा तुम्हाला काय विषय वाटतोय?
नाही, दादा बी तसं काय आपल्या तालुका दोन्ही पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यासाठी भरपूर कामं, निधी, रस्ते कामं अमुक तमुक नाही केलं. बरं, 20 नाही का? 20 लाख.
या दादा नमस्कार मावशी, गाव कुठलं? पाटकळ. नाव काय तुमचं? उद्याच्या आमदारकी विधानसभेसाठी आमदार कोण पसंत आहे?
मला
विद्यमान आमदार कोण आहेत आता सध्याचे?
मला
मावशींना आताच माहित नाहीये. आता दादा तुम्हीच सांगा.
बोला.
नाव काय तुमचं?
दत्तात्रय माने.
दत्तात्रय माने. गाव कुठलं?
गुंजेगावचं आहे.
गुंजेगावचं आहे. उद्याच्या विधानसभेसाठी कुणाला पसंती करणार?
मी मालका का कारखान्यात कामाला आहे, त्यामुळे मी मालकाला पसंत करणार.
कोणचं मालक?
प्रशांत मालक.
प्रशांत मालक.
हा.
प्रशांत मालकच का?
प्रशांत मालक म्हणजे आपल्याला 12 वर्ष झालं आपण सर्व्हिस करतो ना तिथं, त्याने आपल्याला कामावर काय मग पगार बिगार सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे.
तुम्ही कुठं कुठं सर्व्हिस करता?
युटोपियन शुगरला आहे.
युटोपियन शुगरला काम करता का?
हा.
बर. मग समाधान दादाने मंगळवेढा पंढरपूर विधानसभेसाठी जे निधी आणलेला आहे त्यात तुम्ही समाधान नाहीत का?
नाही, सगळी समाधान आहेच की, पण आपण मालकाकडे काम करतो त्यामुळे आपण मालकालाच मदत करणार आहे.
बर बर. मग आता परिचारक प्रशांत परिचारक साहेबांना तुम्ही हे करणार?
हा, मी प्रशांत परिचारकचा माणूस आहे बस.
बर बर बर. आता दादांचं म्हणणं असं आहे की परिचारक प्रशांत परिचारक मालकांना 12 वर्ष सर्व्हिस काम केलं.
सर्व्हिस करतो ना तिथे. मी 12 वर्ष सर्व्हिस करतो तिथे, फाउंडेशन पासून तिथला मेंबर आहे मी, परमनंट आहे तिथे, त्यामुळं मी प्रशांत मालकाचाच मालक आहे.
बर बर. बाबा नमस्कार. बाबा.
नमस्ते.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
काय काम करता?
रिटायर आहे.
रिटायर आहेत का? कुठं सर्व्हिसला होता?
नगरपालिका.
नगरपालिकेमध्ये. बर बर. तुम्हाला काय वाटतंय?
उद्याच्या विधानसभेसाठी नवीन आमदार पाहिजे
का जुना आहे ते?
आपला कोण आहे विद्यमान आमदार?
अवताडे.
समाधान दादा आवताडे. समाधान आवताडे दादा का?
अरे, त्याने बरीचशी निधी आणली मंगळवेढा.
मंगळवेढासाठी निधी भरपूर आणलेला आहे. दुसरं तुमचं काय अजून मत आहे?
काय नाही, त्यालाच निवडून द्यायचं.
या वर्षी दादांनाच निवडून द्यायचं?
होय.
बर बर. बाबांचं म्हणणं असं आहे की या वर्षी समाधान दादांनाच निवडून द्यायचं. एक मिनिट, आता आपण पुढे आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
अकलूजवरून आलोय.
नाव काय तुमचं?
बोराडे, नारायण शंकर बोराडे.
बोराडे, अकलूज वरून आला. मग अकलूज मध्ये विधानसभेसाठी कोणता आमदार पसंत आहे तुम्हाला?
आम्हाला उत्तमराव जानकर यांची पसंती आहे.
उत्तमराव जानकरांची पसंती आहे का?
कारण मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एक झाल्यामुळे आता उत्तमराव जानकरचे आम्ही माणसं ना कायम दोन एकत्र झाल्यामुळे उत्तमराव जानकरची आम्हाला गरज आहे ना.
उत्तमराव जानकर यांची गरज आहे. मग राम सातपुते ना का नाही?
राम सातपुते नको आहे ना आम्हाला, कारण मोहिते पाटला या विरोधात काम करणारा माणूस आणि उत्तमराव जानकरच्या विरोधात करणारा माणूस हा चालत नाही आम्हाला ना.
मग आता सध्या विद्यमान आमदार राम सातपुतेच आहेत ना?
विद्यमान आमदार राम सातपुते असलं तरी आता चालूला उत्तमराव जानकर येणार निवडून ना.
मग त्यांनी राम सातपुतेंनी काम केलं नाही का काय?
राम सातपुतेनं काम केलंय, पण कौल सगळा उत्तमराव जानकर. आमच्या पिशेवाडी भागात राम सातपुते आलाच नाही अजून ते.
आमच्या भागात आला.
आमच्या भागात तो आलाच नाही ना.
राम सातपुते हे आमदार असून त्यांच्या भागामध्ये गेलेले नाहीयेत. दुसरे दादा बोलतील. दादा, तुमचं नाव काय?
खंडो माझ्या मोहिते.
गाव कुठलं?
पिशावाडी, येळापूर.
वेळापूर. मग तुमचं काय मत आहे?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. जानकर, उत्तमराव जानकर.
हा, कुठले पण काम करते आपले. हा, राम सातपुते ते आपल्या गावात आलाच नाही आणखी. निवडून दिला पर त्याला आला नाही ते आपल्या गावात.
म्हणजे दादांचं म्हणणं आहे की जो ज्यावेळेस राम सातपुते आमदार निवडून आले तोपर्यंत गावात गेले नाहीत, त्यामुळं त्यांची पसंती आहे उत्तमराव जानकर यांना. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
नाव काय?
बापू सोलनकर.
बापू सोलंकर. गाव कुठलं?
ढवळस.
ढवळस. विधानसभेच्या अनुषंगाने येणारे आमदार नवीन कोण पाहिजे?
कोण काम करेल ती पाहिजे.
जे काम करेल ते आमदार पाहिजे. मग आता सध्या आमदार कोण आहेत?
समाधान दादा.
समाधान दादा. समाधान दादाने काम केलंय का?
केले.
त्यांचं काम चांगलं आहे, निधी भरपूर आणलेला आहे.
आणलेला.
काय काय काम केलेत?
समजी रोडची ती काम केले, ते समाज मंदिर.
म्हणजे या बारीने पसंती कोणाला आहे?
आता बघू कोण येत आहे त्याच्यावर. दादाला तिकीट मिळते ना अजून याच्यावर.
मग भाजप सरकार कसं आहे?
बरं आहे, चांगलं आहे.
तुझ्या शेतीमालाला भाव आहे का?
आहे आहे.
आहे ना.
या दादाचं म्हणणं असं आहे की शेतीमालालाही भाव भरपूर आहे. समाधान दादाने काम चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यामुळं मंगळवेढा तालुक्याच्या नागरिकांची समाधान आवताडे यांनाच हे आहे. चला आपण आता पुढे पाहू. हा, ह्या मंगळवेढ्यात पाऊस आणि धुमाकूळ घातलेला आहे सध्या, त्यामुळे नागरिकांची आणि व्यापाऱ्यांची. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
जवळच.
नाव काय?
दत्तात्रय बावचे.
दत्तात्रय बावचे. आता उद्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने आमदार कोण पाहिजे?
आमदार काय सांगू शकत नाही.
सध्याचे आमदार कोण आहेत?
समाधान दादा.
समाधान दादा. मग त्यांनी कामं केलेत का?
केलेली.
मग आता तुमचं काय मत आहे?
काय नाही, आपल्याला एवढं काय सांगू शकत नाही. कोण होईल काय सांगता येत नाही.
या दादांचं म्हणणं आहे की उद्याचा आमदारकीला कोण काय होईल सांगता येत नाहीये.
काय म्हणता?
काय नाव काय?
नंदकुमार जाधव.
नंदकुमार जाधव. उद्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने नवीन आमदार कोण पाहिजे?
नवीन आमदार सध्या विद्यमान आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांची कार्यशैली पाहता सर्व गावोगावी दिलेला निधी आणि सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न 24 गाव उपसा सिंचन योजनेची मंजुरी हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यामुळं विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे हेच आमदार पुन्हा एकदा व्हावेत अशी सर्वांची अपेक्षा आहे.
अजून दादांनी काय काय केले?
दादांचं सांगायचं म्हटलं वैयक्तिक माझं गाव मूळ गाव जित्ती. माझ्या जित्ती गावाला दादांनी जवळजवळ 20 कोटी रुपयेचा निधी दिला आहे. मग मरोडे ते जित्ती रस्ता 9 कोटी रुपये दिलेत. सगळ्यात महत्त्वाचं जास्त लोकवस्ती असलेला आमचा जित्ती ते बाहळोणी रस्ता आज तागायत प्रतीक्षित होता, त्या रस्त्याला 8 कोटी 66 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. जलजीवनच्या माध्यमातून 1 कोटी 13 लाख रुपये व समाज मंदिर अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते असं जवळजवळ एक 20 एक म्हणजे 1 कोटी रुपयाच्या जवळपास असा 20 एक कोटी रुपये निधी वैयक्तिक माझ्या गावाला दिलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा समाधानदादा आवताडे हेच आमदार व्हावेत आणि त्यांना राज्यानं मंत्रिपद बहाल करावं व राज्याची सेवा करण्याची संधी द्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
मग आता परिचारक साहेब उभा आहेत, प्रशांत परिचारक आहेत, भगीरथ भालके आहेत.
वैयक्तिक मी माझ्या मतानुसार आम्ही कोण उभा राहतं हे बघणार नाही, आम्ही समाधानदादा आवताडे हेच कसे पुन्हा आमदार होतील हेच फक्त बघणार आहोत आणि दादांना पुन्हा एकदा आमदार करण्याची आमची मनापासून इच्छा आहे.
या दादांच्या म्हणण्यातून समाधान.
नमस्कार.
नाव काय आपलं?
कैलास फटे.
कैलास फटे. गाव कुठलं?
फटेवाडी.
फटेवाडी, मंगळवेढा तालुक्यात.
हो, मंगळवेढा तालुका.
तुम्हाला उद्याच्या विधानसभेसाठी आमदार कोण पाहिजे?
आमदार जनतेची कामं करणार समाधान दादा आवताडे.
जनतेचे काम करणारा समाधान दादा आवताडे.
हो हो.
दादाने काय कार्य केलं?
दादानी गावात प्रत्येक ठिकाणी सभा मंडपाची कामं केली आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत. जिथं बाबा ग्रामपंचायतला रस्त्याची नोंद नसेल तिथं रस्त्याची नोंद घ्या म्हणून सांगितलंय. जिथं मारापूर सारख्या ठिकाणी आता रस्ता नव्हता तिथं रस्ता करून दिलाय. भरपूर रस्त्याची कामं चालू आहेत.
म्हणजे एकंदरीत दादाने जे कार्य केलं त्याच्यावर तुम्ही समाधान आहात का?
हो, समाधानी आहो आणि कामं चालूच आहेत दादांचे.
दादांचे कामं चालू आहेत.
हो, काल काशीगावला महिला मेळावा होता रक्षाबंधनचा, भरपूर गर्दी होती.
होय, तुम्हाला अजून काय काय वाटतं दादाबद्दल?
काम करणारा माणूस आहे असं वाटतंय.
मग भगीरथ भालके होते, प्रशांत परिचारक होते.
हो, आहेत, पण भगीरथ दादांचं नेटवर्क थोडं कमी व्हायला लागलं आता.
बर.
हो.
मग आता उद्या या विधानसभेसाठी आमदार कोण नक्की पाहिजे?
जनतेचं काम करणारा आमदार पाहिजे.
जनतेचे काम करणारा आमदार पाहिजे.
हो.
नमस्कार बाबा.
हा, नमस्ते देवा.
नाव काय आपलं?
सगळं पाणी सगळं.
आपलं नाव काय?
ढावरे.
गाव कुठलं?
गाव इथलाच मी. पाणी सोय नाही काय, सगळे गटारण घाणन सगळं पाणी, कसं जायचे आणि यायची लोक. आहे का बाजार भरल्यावर काय दिसतोय का?
मग आज पावसाचं हे वातावरण असल्यामुळं बाजार नाही कमी भरलाय.
अहोय, बरोबर आहे, पण पाणी सगळे की गटरेने काय पाणीच हे सगळं पाणीच, लोक याय जायचे कसे? हा.
आता आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंत करणार?
आम्ही समाधान आवताडे.
आमदार म्हणून कोणाला पसंत? समाधान दादा आवताडे.
हा, वादच नाही.
दादाच का?
हा, समाधान दादा.
भगीरथ भालके होते, परिचारक होते, वसंतनाना देशमुख आहेत आता सध्या.
आहे. ते पण कसं आहे, ते गावात सगळं हे केलंय तिने, एक नंबर केलंय गावात.
दादानी जे केलेल्या कार्याला समाधानी आहेत का तुम्ही?
अरे वा वा वा, एक नंबर, ओके.
दादाने भरपूर निधी आणलाय मंगळवेढ्यासाठी.
बस, समाधान आवताडे हा.
आप यूपी में रहते हैं?
बोलो.
आप कहाँ से हैं?
हम यूपी अयोध्या से हैं.
यूपी से?
अयोध्या मंदिर है वहाँ.
वहाँ से आप है?
नहीं. नहीं.
आप कितने साल ये आ रहा है?
यहाँ 25-30 साल से रह रहे हैं.
यहाँ का आमदार कौन है?
आमदार अभी समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे है. वो अच्छा लगते है क्या?
हाँ हाँ, काम एक नंबर है भैया.
उसका काम अच्छा है.
काम अच्छा है, सब रोड वोड सब एक नंबर है.